नमस्कार मंडळी, Janije Yadnyakarmच्या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी खूप साधासा पण खूप सोपासा असला पदार्थ, तरीही तो खूप पौष्टिक आणि चविष्ट असणारा असा साधासा पदार्थ करते आहे आणि तो म्हणजे ही आहे मसूर डाळीची आमटी. मसूर डाळीची आमटी खरं तर खूप घरी होते अशातला काही भाग नाही, पण आजकाल ती अवश्य आहारात त्याचा समावेश करावा मसूर डाळीचा असं डॉक्टर पण रेकमेंड करतात आपल्याला. त्यामुळे अशी वेगवेगळ्या पद्धतीने जर आपण वेगवेगळ्या डाळीचा समावेश आहारात केला तर त्याचं पोषण मूल्य आपल्याला खूप छान मिळतं आणि ही डाळ म्हणजे आयर्न आणि प्रोटीनचा उत्तम स्रोत आहे आणि तसंच ही पचायला पण खूप हलकी असणारी अशी डाळ आहे. दिसायला जितकी सुंदर दिसते तितकं तिचं हे आमटी आणि हे किंवा खमंग फोडणीचं वरणही म्हणू शकता तुम्ही, खूप चविष्ट लागतं, एकदम अप्रतिम लागतं. खूप कमी मसाल्यांमध्ये आणि खूप कमी साहित्यामध्ये तयार होणारी ही आमटी आहे. झटपट आपण रात्रीच्या जेवणासाठी तयार करू शकतो. भाजी नसताना हा एकदम उत्तम आणि पौष्टिक पर्याय आहे. तर बघूया आपण कशी करायची आहे ही मसूर डाळीची आमटी. याच्यासाठी मी अर्धा ते पाऊण वाटी ही मसूर डाळ घेतलेली आहे, जी अख्खा मसूर नाही आहे तर मसुरीची डाळ आहे ही. तर ही डाळ घेऊन आपण हिला धुवून घ्यायचं आहे 2 ते 3 वेळा स्वच्छ करून घेणं खूप महत्त्वाचं आहे डाळीला, त्यामुळे 2 ते 3 वेळा तिला छान धुवून घ्या नळाच्या पाण्याने. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडंसं हिंग आणि अर्धा टीस्पून इतकी हळद. डाळ शिजत असतानाच हळद आणि हिंग घालायचं. काही जण मीठ पण घालतात, तर तुम्हाला वाटत असेल तर तसंही घालू शकता. मी फक्त हळद आणि हिंग घालते आणि मग आपण याच्यात पाणी घालायचं आहे थोडंसं वरपर्यंत येईल इतकं. आणि ही कुकरला मी 3 शिट्ट्यांमध्ये डाळ शिजवून घेणार आहे. ही डाळ अतिशय लवकर शिजते, त्याच्यामुळे 2 ते 3 शिट्ट्या हिला पुरेशा होतात. डाळ शिजून झालेली आहे तोपर्यंत आपण आता फोडणीची तयारी करूया. तर थोडंसं तेल घालायचं, जिरं, मोहरी आणि 2 मिरच्या घातल्या मी, छोट्या छोट्या आहेत, तुम्ही लाल मिरच्यांचा पण वापर करू शकता. त्याच्यानंतर कढीपत्त्याची पानं घालायची आहे. याच्यामध्ये मी कांदा लसूण अजिबात काहीही घालणार नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही ही साधी सोपी चविष्ट रेसिपी नक्की ट्राय करा. तर आता आपण याच्यात छोटासा एक टोमॅटो होता तो बारीक चिरून घेतला आहे, तो घालायचा आहे. टोमॅटोच्या आंबटपणामुळे या डाळीला एकदम मस्त स्वाद येतो, तर जरूर टोमॅटोच वापरा. आंबट चवीचा असेल जरा असा टोमॅटो तर आणखी मज्जा येणार आहे. त्याच्यानंतर मी अगदी मिरच्या घातल्यामुळे तिखटाचं प्रमाण अगदी बेताचं घातलेलं आहे. त्याच्यानंतर हा आहे तो सगळ्यात खास मसाला आणि तो म्हणजे गोडा मसाला. आणि हा अगदी घरगुती गोडा मसाला आहे जो एका माझ्या मैत्रिणीने मला भेट दिला आहे आणि या मसाल्यासोबत तिने ही रेसिपीसुद्धा मला भेट दिलेली आहे. तर तिची ही खास रेसिपी आहे. थोडंसं मीठ घालते मी आता चवीपुरतं, ते तुम्ही तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि आता छान आपला हा टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. थोडंसं 2 मिनटं झाकण ठेवून पण आपण याला शिजवून घेतले. आणि त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये ना स्वादापुरती फोडणीतच मी थोडीशी कोथिंबीर पण घालते आहे आणि 2 मिनटं टोमॅटो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे अगदी. तसा तर तो मऊच असतो पण तरीही. त्याच्यानंतर थोडा चवीला गूळ घालायचा आहे. याच्यात गूळ अवश्य घालायचा या आमटीमध्ये, कारण टोमॅटोचा जर आंबटपणा असेल तर तो एकदम मस्त बॅलन्स होतो थोड्याशा गुळाने आणि आमटीला एकदम भारी लज्जत येते. आणि आता आपली ही जी मसूर डाळ आहे ती बघा किती छान शिजली आहे गरगट्टीला रवीनी पण आपल्याला एकजीव करायची गरज नाही आहे. खूप छान शिजते ही डाळ आणि ही डाळ एकदम लहान मुलांना पण खूप उत्तम पौष्टिक ठरते. तसंच आजारी माणसांसाठी पण ही पचायला हलकी असल्यामुळे खूप उत्तम ठरते खायला देताना. तर तुम्ही मसाल्यांचा, मिरचीचा, तिखटाचा वापर कमी करून एक सूपसारखं म्हणून पण तुम्ही लहान मुलांना आणि आजारी व्यक्तींना देऊ शकता. तर नक्कीच आहारात समावेश करायला विसरू नका. तर आता आपली डाळ ऑलमोस्ट तयार आहे. याची कन्सिस्टन्सी पाणी घालून आपल्याला ॲडजस्ट करायची आहे. जितकी पातळ किंवा घट्ट हवी असेल तितकं पाणी घाला. मी 1 कप पाणी घातलेलं आहे. साधारण ही 2 माणसांना आरामात डाळ पुरते एका वेळेला. 2 ते 3 माणसांसाठी एवढं प्रमाण पुरेसं होतं डाळीचं. आणि ही डाळ जसं जसं अजून गरम करू किंवा बराच वेळ ठेवली तर ती घट्ट घट्ट होत जाते. त्यामुळे छान गरमागरम फोडणी द्यायची आणि पट्टापट खायची अशी मस्त आहे. तर कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता पाण्यात घालून. भरपूर कोथिंबीर घाला की मस्त हे आपली आमटी मसूर डाळीची पौष्टिक आणि चविष्ट खमंग अशी आमटी तयार आहे. जी कांदा लसूण विरहित जरी असली तरीही तितकीच चविष्ट लागते आणि आपल्या जेवणाची लज्जत वाढवते. आणि वरण भात तर आपल्या सगळ्यांना फारच प्रिय असतो. खूप साधासा पदार्थ आहे पण त्याची चव एकदम जगावेगळी आणि भारी आहे. तर नक्की ट्राय करा ही मसूर डाळीची आमटी. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर जरूर करा, शेअर करा जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत, नातेवाईकांपर्यंत आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण क्लिक करा, म्हणजे अशा छान छान रेसिपी देण्यासाठी मला प्रोत्साहन मिळेल. आणि भेटत राहूच अशा छान रेसिपींसह पुढेही. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakarma.